मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे इडली. तर इडलीचं प्रमाण किती, त्याचं डाळ किती क्वांटिटीमध्ये घ्यायची, कारण आपण काय करतो ना की जास्त इडली व्हावे म्हणून आपण थोडीशी डाळ घेतो आणि तांदूळ तीन तीन चार चार ग्लास टाकतो, तर ते चुकीचं प्रमाण आहे. अजिबात तीन तीन चार चार ग्लास तांदूळ हे घ्यायचं नाही आहे, कारण तेवढं जर तुम्ही तांदूळ जर घेतलात तर तुम्हाला ते खूप म्हणजे खूप तोट्यात पडतं आणि खायला हे अजिबात नाही चांगलं लागत, कारण अजिबात त्याचा स्वादच नाही लागत, कारण डाळ तुम्ही कमी घातलेली असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रमाण वगैरे आणि इडली तयार झाल्यानंतर देखील बघा. पण त्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तेही चॅनल तुम्ही नक्कीच बघा, जेणे जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि उडदाची डाळ जी आहे ते आपली घरची डाळ आहे, त्याच्यामुळं त्याला भरडून जरी आणलं तरी ते थोडंसं काळं काळं त्याचं वरचं राहिलेलंच आहे, त्याचं कवर छिलके त्याचे राहिलेलेच आहेत, त्याच्यामुळे थोडीशी इडली काळपट देखील झालेली आहे आपली. चलो बघा शेवटपर्यंत प्रोसेस वगैरे तुम्हाला कळून जाईल. इथं मी एवढा एक ग्लास भरून उडदाची डाळ घेतलेली आहे, अजून निवडायची आहे याला, तर हे एवढा ग्लास आहे. मापाने मी एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे, आधी ओतलेला आहे ह्या ग्लासनी, आणि एवढं तांदूळ मी घेतलेलं आहे, म्हणजे दोन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ. जे तुम्ही उडदाच्या डाळीला माप घेताय तेच तांदळाच्या तांदळाला सुद्धा घ्या, कारण जास्त तांदूळ जर टाकलं तर इडलीचं पीठ जे असतं ना फुगतं व्यवस्थित, खायला अजिबात चांगलं नाही लागत, भुसभुशीत छान, त्याला अशी कन्सिस्टन्सी चांगली अजिबात नाही. त्याच्यामुळं तांदूळ हे थोडंसंच घ्या, दोन ग्लास तांदूळ, दोन ग्लास म्हणजे एक वाटी दोन वाटी जेवढं तुमचं माप आहे त्याच्याने एक वाटी उडदाची डाळ घेतली तर त्याच्यानेच दोन वाटी तांदूळ घ्यायचं, एवढंच माप ठेवायचं. आणि जास्त तांदूळ नका घेऊ, कारण अजिबात ती इडली चांगली लागत नाही. आपण जास्त करण्याच्या मागे ना काय करतो की जास्त तांदूळ वगैरे घ्यायला बघतो, जास्त इडल्या करायच्या मागे, तर ते तसं चांगलं नाही लागत बरं का. ते एवढंच घेते मी. तर आता ह्याला निवडायचं आहे व्यवस्थित, रेशनचं तांदूळ आहे, खडे बिडे वगैरे असतात. चला, हे तांदूळ भिजलेले आहेत, बघू शकता, हे असे एकदम भिजायला पाहिजे, एवढी कन्सिस्टन्सी ह्याची झालीच पाहिजे. पाच सहा घंटे भिजवलेले आहे मी. आणि हे आहे ते डाळ भिजलेली आहे, इथं बघू शकता. आणि हे पातेलं मी मोठं घेतलेलं आहे, बघूनच घेतलेलं आहे, कारण गेल्या वेळेस मी जेव्हा डोशाचं पीठ भिजवलेलं तर तेव्हा काय झालं होतं की पूर्ण छोट्या पातेल्यामध्ये भिजवलेलं आणि ते पूर्ण बाहेर सांडून आलं होतं, त्याच्यामुळे मोठंच घेतलेलं आहे, कारण भरपूर आहे. हे काय चटणीचंच आहे, मग अशी चटणी बनवलेली, त्याच्यामुळे मी काय ह्याला धुणार नाही, डायरेक्ट ह्याच्यामध्ये मिक्स.
थोडं थोडं आणि हेचच पाणी घ्यायचं आहे, जे काय आहे ते हे भिजलेलं पाणीच टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि हे थोडीशी डाळ घ्यायची आहे, कारण डाळ तांदूळ मिक्स करूनच बारीक करून घ्यायचं मिक्सरमधनं व्यवस्थित. चला बारीक वाटून घेऊया. हे पीठ असं तयार झालेलं आहे. थोडं थोडं करून मी टाकायला लागले त्याच्यामध्ये, मिक्स करून ठेवलेलं आहे दोन्ही पण. हे पीठ तयार झालेलं आहे व्यवस्थित, मी मिक्स केलेलं आहे याला. आणि याच्यावरती आता काहीतरी झाकून ठेवायचे. मोठ्या पातेल्यामध्येच भिजवत जा पीठ, जास्त भिजवायचं असेल तर, कारण ते फुगल्यानंतर बाहेर सांडतं. आणि मागच्या वेळेस माझ्याकडून तीच चूक झालेली, पूर्ण पीठ सांडलं होतं. तर हे जे काळं काळं दिसते तर ते उडदाच्या डाळीच्या वरचं आहे, आपली घरची डाळ असल्यामुळे ते तसंच दिसणार. आणि ह्याच्यामध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहेत, दोन तीन मिरच्या मी याच्यामध्ये टाकणार आहे. मिरच्याचं काय आहे मला माहीत नाही, पण ह्याच्यामध्ये मी मिरच्या टाकून ठेवलेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ शूट करणं नाही झालं माझ्याकडनं. तर अशा पद्धतीने हे पीठ भिजवलं आहे, तर सकाळी बघायचं याला. पीठ फुगलेलं आहे व्यवस्थित, बघू शकता. आणि ही इडली झालेली आहे तयार. आपली उडदाची डाळ घरची आहे, त्याच्यामुळं ते डाळीचं हे लागलेलं आहे. हे बघू शकता स्पंज किती छान आलं याला. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.